मंदिरात.
हाय.
हाय मित्रांनो.
आज आम्ही नाही नाही, आज आम्ही सकाळी अक्कलकोट देवदर्शनासाठी गेलो होतो.
हातलाई देवीच्या मंदिरामध्ये आलोय.
त्याच्यानंतर
लग्न समारंभात गेलो, लग्न केलो.
ही माझी मेवणी मेवणी आहे मोठी. त्यांना त्यांना घेऊन लग्नासाठी गेलो होतो.
मेवणीबाई या इकडं.
आपलं नंतर लग्नासाठी आलो आणि त्या अगोदर सकाळी आम्ही अक्कलकोट दर्शनासाठी गेलो होतो.
आता हातलाई देवीच्या मंदिरामध्ये आहोत आम्ही धाराशिवला.
ही माझी मेवणी माझी एवढी मोठी फॅन आहे, पण काय करावं आता, ती फक्त एक्सप्रेशन आम्हाला जमना झालं.
ह्यांच्या मेहुणीच्या मनात फार व्हिडिओ चांगले काढायची इच्छा आहे, पण आम्हाला असं आत
नॉर्मल माणसाला आणि रील्स बनवणाऱ्यांना जास्त एक्सपिरियन्स असतो. आम्ही नॉर्मल फक्त व्हिडिओ बघणारी लोक आहेत, त्याच्यामुळे आम्हाला व्हिडिओ म्हणजे रील्स बनवणं जमत नाही.
हे मेन महत्वाचा प्रॉब्लेम आहे.
आम्ही फक्त हा हे प्रॉब्लेम आहे आमचा.
<laughs>
त्यांना रील्स बनवायचे पण आम्हाला एक्सप्रेशन येत नाही.
आतून हाऊस हाऊस आहे खूप, पण ते जमतच नाही.
हां.
तर आम्ही आलो आहे
जमेल जमेल.
जाऊ द्या.
व्हॅकेशनसाठी, म्हणजे बहिणीच्या घरी मेसाईजवळ गेला.
हां.
मस्त 4 दिवस एन्जॉय करतोय. त्यांचं घर शेतामध्ये एकदम मस्त मस्त छान वाटतंय. तर उद्या आम्ही आमचं बस्तान उचलणार आहे, <laughs> आमच्या म्हणजे आईकडे जाणार आहे.
हां.
तर खरंच खूप छान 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 आहे यांचं गाव आणि घर तर भरपूरच छान आहे, एकदम निसर्गाच्या सानिध्यामध्ये मस्त सुंदर प्रसन्न वाटतं, छान वाटलं आम्हाला.
हं.
तर आम्ही नेक्स्ट व्हॅकेशनला पण यायचा प्रयत्न करू वेळ भेटल्यावरती.
अहो ताई, आम्ही रील्स बनवतो पण आम्हाला एवढंच बोलता येत नाही, तुम्ही एवढं बोलून गेला.
मित्रांनो झालं, ढकला पुढे.
नाही, संगतीचा परिणाम आहे.
<laughs> हां.
ढकला ढकला, वेळ करू नका.
माझी जी मेहुणे आहेत ते मुंबईला राहतात. मुंबईला मुलुंड, मुलुंड या ठिकाणी. मुलुंड का अंधेरी?
मुंबईला अंधेरीमध्ये. तर तिथल्या गर्दीच्या एकदम त्या कचाट्याच्या वातावरणातून एकदम निसर्गाच्या सानिध्यामध्ये मस्त वाटते आम्हाला.
हां.
शेत असो गाव असो, एकदम शांततेमध्ये उलट छान वाटतं. आणि यांचं शांततेतच घर आहे, तर आम्हाला असं वाटतं की बाबा चला
हां.
आम्ही शांततेतले आगाव माणसं.
आपण एकदम आम्ही दुसऱ्या ग्रहावरती पोचलोय.
आणि मित्रांनो, तुम्हाला सांगायचं विसरून गेलो, यांच्यामुळे तर मला ही भेटली आहे. <laughs>
मेन महत्वाचा पॉइंट राहिला मित्रांनो, ढकलू नका, पूर्ण ऐका.
नाही, सोयरीक शक्यतो आई वडील जमवतात, पण या दोघांची सोयरीक मी जमवलंय, कारण आईनं सांगितलं होतं मुलगा तुला चांगला वाटला, स्वभाव पटला तर डन करायचंय.
हं, हं, हं.
मग आम्हाला त्यांचं सगळं ओके वाटलं होतं. ते निर्व्यसनी आहेत, स्वभाव उत्तम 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 आहे.
हं, हं.
जरा जास्त गोड बोलतात की समोरच्याला डायबिटीज होईल, बाकी एकदम छान आहे स्वभाव.
आता सुपारी खाते. <laughs>
आणि माझी बहीण तर त्यांच्यापेक्षा चांगली आहे.
Thank you.
मित्रांनो माझ्या तोंडावर बोलते तो दोघ जण.
नाही नाही, माझी बहीण खरंच धाडसी आहे, साहसी आहे, एकदम सरळ मनाची
Thank you.
छान वाटलं ऐकून माझ्या मनाला.
आहे, तोंडावरती एकदम फटकन बोलते, जे आहे ते पाठीमागं बोलत नाही. आणि तो स्वभाव महत्वाचा आहे जगण्यासाठी.
खरंच ताई. काय
तर माझ्या आयुष्यातली सगळ्यात महत्वाची ही दोन माणसं आहेत. नवरा मुलं तर असतातच, पण जगण्यासाठी अजून भरपूर नातेवाईकांची गरज असते, त्यांच्यामधले ही दोघं आहेत.
thank you.
वा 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 वा,
Thank you.
Life line म्हणतात ना ते.
छान वाटलं, छान वाटलं माझ्या असं काळजाला मनाला.
Thank you. लाईक करा.
ढकला.